घरकुलधारकांना वेळेत रेती न मिळाल्याने प्रचंड असंतोष पसरला असून येत्या 8 दिवसात रेतीसंबंधी निर्णय घेणे आवश्यक आहे. विशेषतः मूल तालुक्यातील 5 महसूल मंडळातील रेतीघाटांमध्ये सध्या 8,000 ब्रॉस रेतीसाठा उपलब्ध आहे, तर एकूण 25,000 ब्रास रेतीची आवश्यकता आहे. पोंभुर्णा तालुक्यात एकूण 19,600 ब्रास रेतीसाठा असून बल्लारपूरमध्ये मात्र 18,465 ब्रास मागणी असताना केवळ 260 ब्रास रेती उपलब्ध आहे. जिल्ह्यातील सर्व रेती घाट 10 जूननंतर बंद होणार असल्याने उर्वरित एक महिन्याच्या कालावधीत योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. घरकुल योजनेअंतर्गत मजूर लाभार्थ्यांना आवश्यक त्या प्रमाणात आणि वेळेत रेती उपलब्ध करून देण्यासाठी नियोजन भवन सभागृहात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत राज्याचे माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेत महत्त्वपूर्ण आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. जिल्ह्यातील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना आवश्यक रेती उपलब्ध करून देणे हा महाराष्ट्राचा यक्ष प्रश्न असून त्याच्या सोडवणुकीसाठी प्रभावी नियोजनाची अंमलबजावणी करणे अत्यंत आवश्यक असल्याचे आमदार मुनगंटीवार यांनी स्पष्ट केले. मंजूर घरकुल लाभार्थ्यांना रेती उपलब्ध करून देण्याबाबत नियोजन भवन सभागृह येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते.